मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एक भन्नाट असा पदार्थ, घरगुती साहित्यांमध्ये आणि झटपट असा होणारा हा नाश्त्याचा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या काही गडबडीत दररोज वेगवेगळ्या नाश्त्याचे पदार्थ काय बनवायचा हा सर्वांनाच प्रश्न पडतो. चला यासाठीच आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, त्यासाठी अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी ताक घेतलं आहे. यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत, त्याचबरोबर एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि एक छोट्या आकाराचा टोमॅटो ते देखील बारीक चिरून घेतला आहे. अगदी सहजरित्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून हा नाश्त्याचा पदार्थ तयार होतो. चला याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. हे सगळं साहित्य सगळ्यात आधी मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये लागेल असं पाणी घालायचं. एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, त्यासाठी मी एक फुलपत्र पाणी घेतले. एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी एक फुलपत्र पाणी पुरेसं होतं. सगळ्यात आधी पाऊण फुलपत्र पाणी आपण याच्यामध्ये घातले आणि त्यामध्ये बॅटर मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, साधारण पाऊण चमचा मी मीठ घातले. त्याचबरोबर भाजलेली जिऱ्याची पूड घालायची आहे. ह्या जिऱ्याच्या पुडीमुळे चव अतिशय भन्नाट अशी चव येते ह्या पदार्थाला. त्याचबरोबर अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आपण हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे करतोय, अतिशय खमंग अशी ही धिरडी तयार होतात आणि कमीत कमी वेळेत तयार होतात. चला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे मसाले पूर्ण पिठामध्ये मिक्स होतील. आता या स्टेजला आपण जे पाणी आपलं शिल्लक होतं पाव फुलपात्र ते देखील याच्यामध्ये घालणार आहोत. एक फुलपात्र आपण पाणी आणि एक वाटी ताक घेतले, त्यामुळे तुमचं ताक किती पातळ आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाणी लागणार आहे. इथे मी घरगुती ताक घेतले त्यामुळे ते जास्त आंबट नव्हतं. अगदी कमी आंबट ताक घ्या किंवा ताक नसेल तर दही थोडंसं विसळून घेतलं तरी देखील चालेल. हे सगळं मिश्रण 10 मिनटं भिजायला ठेवायचं, जेणेकरून रवा आपला पूर्ण फुगून वरती येईल. रवा फुगलाय, ज्वारीचं पीठही छान भिजले. आता यामध्ये आपण पाव चमचा इनो घालणार आहोत. अर्धा चमचा देखील नाही, अगदी पाव चमचा इनो घालायचा आहे. आपण हे जे धिरडी करणार आहोत त्याला छान जाळी फुटावी या उद्देशासाठी फक्त इनो वापरला आहे. चला आता हे छान मिक्स करून झालं. इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला धिरडी करायला घ्यायचे. एक तवा किंवा पॅन काहीही घेऊ शकता. नॉनस्टिक तवा घेतला तरीही चालेल किंवा दररोज तुमचा चपातीचा तवा असतो त्यात केलं तरी देखील चालेल. आता सगळ्यात आधी तेल सगळ्या बाजूने पसरवून घेते पॅनला आणि आता त्याच्यामध्ये आपण धिरडी तयार करायला घ्यायचे. तवा खूप जास्त गरम करायचा नाही आहे, अगदी मीडियम हीटवरतीच आपल्याला ही धिरडी करायची. जर तुमचा तवा खूप जास्त तापलेला असेल तर धिरडं पॅनला किंवा तव्याला चिटकून बसतं, त्यामुळे अगदी मीडियम फ्लेमवरती कमीत कमी तवा तापलेला असेल त्याच वेळेला हे पीठ आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि झाकण टाकून एक 5 मिनटं आपण याला वाफ द्यायची, जेणेकरून ज्वारीचं पीठ आहे ते देखील छान शिजलं जाईल. ज्याप्रमाणे खाली भाजलं जाते त्याचप्रमाणे मध्ये ते शिजलं देखील पाहिजे. 5 मिनटानंतर वरून तेल घालायचे आणि पलटी करून घ्यायचे.
अतिशय खमंग अशी ही धिरडी तयार होतात, चवीला अफलातून अशी लागतात. भाज्या घातल्यामुळे लहान मुलांच्या त्याचबरोबर घरातल्यांच्या पोटात सगळ्या भाज्या देखील जातात. यामध्ये तुम्ही कोबी, गाजर कोणतीही भाजी तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता चला दुसऱ्या बाजूने देखील मी छान खमंग असं भाजून घेतले. दुसऱ्या बाजूने भाजताना थोडंसं प्रेस करत भाजायचं, जेणेकरून दुसऱ्या बाजूने देखील छान भाजलं जाईल. चला अशाच पद्धतीने मी बाकीची सर्व धिरडी करून घेते. दुसऱ्यांदा देखील तव्यावरती तेल घालायचे आणि हे बॅटर घालून हलकंसं पसरून घ्यायचं, एक वाफ द्यायची आणि दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचं. इथे सर्व धिरडी मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेत. तुम्ही सॉस, चटणी, दही किंवा अशीच खाल्ली तरी खूप छान लागतात. चला आजची ही खमंग अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.